नागपूरच्या पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या परिसरामध्ये आज रविवारची सकाळ खूप विशेष आहे. इथे आपण पाहू शकतो तयारी सुरू झालेली आहे. टोमॅटो असेल, कोथिंबीर असेल आणि कांदे असतील, हे सगळे कापून तयार आहेत. अद्रक, लसण, सगळ्या स्पायसेस, हळद, मीठ सगळं तयार आहे. पावसुद्धा आहे. आणि याचं कारण इथे आपल्याला दिसू शकतं, इतकं मोठी जय्यत तयारी आणि स्वतः महाराष्ट्राचे विक्रमवीर शेफ विष्णू मनोहर काय करतायत आज जाणून घेऊया त्यांच्याकडनं. विष्णूजी, काय चाललंय, काय करताय तुम्ही आत्ता?
ही 5001 अंड्याची भुर्जी करतोय आणि खूप मजा येते इथे, कारण इकडलं हे जे आपलं वेटरनरी कॉलेज आहे ते भारतातलं सगळ्यात मोठं असं वेटरनरी कॉलेज आहे आणि खूप छान सगळी मंडळी उत्साहात आहे.
मला काय कढईबद्दल सांगा, किती मोठी, इतकी विशाल आणि आतमध्ये काय टाकलंय तुम्ही आता, काय नेमकं करताय?
ही जी कढई आहे ही जवळपास 3000 लिटरची अशी कढई आहे आणि याच्यामध्ये आता लसूण जो आहे तो ब्राऊन होतोय आणि लसूण झाल्यानंतर मग स्टेप बाय स्टेप यामध्ये कांदा आम्ही घालू, त्याच्यानंतर बारीक चिरलेला आलं आहे, टोमॅटो आहे आणि
तिकडे आपण पाहू शकतो अंडी फोडण्याचं काम सुरू आहे.
हो
5001 अंडी ते सगळं याच्यामध्ये टाकलं जाणार आहे. किती तेल काय किती वापरणार तुम्ही?
हां, याच्यामध्ये जवळपास 50 लिटर तेल आहे, त्यानंतर 50 किलो लसूण आहे, 50 किलो आलं आहे, 250 किलो कांदा आहे, 200 किलो जवळपास टोमॅटो आहे आणि ही जी अंडी फोडल्यानंतर जवळपास 250 ते 300 लिटर याचा बल्क तयार होणार. त्याच्यानंतर फ्रेश क्रीम आहे 10 लिटर, 50 लिटर दूध आहे, असा हा सगळा प्रकार आहे.
सगळंच विक्रमी आहे, पण ही इतकी मोठी तयारी करून आणि इतकं सगळं करून ही जी भुर्जी होणार आहे त्याचं काय होणार आहे?
हो, नाही नाही, 4 ते 5 हजार लोक जवळपास येतील. तुम्ही बघत असाल लोक या साईडनी यायला लागलेत आता हळूहळू ही भुर्जी खायला आणि भाऊंची खूप मदत झाली या सगळ्या कामामध्ये. की
उद्देश काय एवढं सगळं करण्याच्या मागचा उद्देश?
उद्देश काहीच नाही की वेगवेगळ्या वर्ल्ड रेकॉर्डच्या मार्फत एकेका अन्नाला महत्त्व द्यायचं. जसं आपण मागच्या वेळी चिवडा बनवला होता आणि 10,000 किलो चिवडा आपण बॉर्डरवर पाठवला होता. तो दिवाळीची वेळ होती. मागच्या दिवाळीत डोसे बनवले होते 15,000. तर म्हणलं चला यावेळी आपण
तुमचा हा कितवा रेकॉर्ड आहे?
हा 30वा वर्ल्ड रेकॉर्ड आहे, 30वा.
30वा.
हां, आणि म्हणून म्हटलं चला आपण हे करूयात.
की अंड जे आहे ते सगळ्यांना असं वाटतं त्याच्यामध्ये जीव असतो, पण सध्या जी अंडी चालतात बाजारात त्याच्यामध्ये जीव नसतो. तर त्याच्यामुळे जी लोकांना प्रोटीन्सची कमतरता असते, जी लोक नॉनव्हेज खात नाही, तर त्यांना हे चांगला सोर्स आहे अंड्याचा, हे सगळं दाखवायला म्हणून करतोय.
तर विष्णू मनोहर सांगतायत की अंडी ही व्हेजिटेरियन असतात, नॉनव्हेज नसतात आणि लोकांमध्ये त्याचा प्रचार जास्तीत जास्त व्हावा. प्रोटीनची कमतरता जी आपल्याकडे दिसून येते ती कुठेतरी दूर करण्यासाठी अंडी महत्त्वाची आहे, हा संदेश त्यांना पोहोचवायचा आहे आणि तयारी सुरू झालेली आहे. विश्वविक्रमी 5001 अंड्यांची भुर्जी नागपूरला आज तयार करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.